नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी. शिंदेंनी अखेर फसवलं. शेवटच्या क्षणापर्यंत मंत्रिपदाच्या यादीत नाव होतं, मात्र शेवटच्या क्षणी मंत्रिपद मिळालं नाही. शिंदेंनी मोठा धोका दिला. मला पाडण्यासाठी मित्रपक्षाने मोठे प्रयत्न केले. शिंदेंचा आमदार झालाय प्रचंड नाराज. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाला आहे. यामुळे भाजप, शिवसेनेसह राष्ट्रवादी अजित पवार गटातील विविध नेते नाराज झाले आहेत. नाराज नेते उघडपणे आपल्या पक्षाविरोधात भूमिका घेत असून नाराजी व्यक्त करत आहे. पुरंदरचे शिंदे गटाचे आमदार विजय शिवतारे यांनाही मंत्रिपद मिळेल असं वाटत होतं. याबाबतचा दावाही त्यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र अखेरच्या क्षणी शिवतारे यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट झाला. त्यानंतर विजय शिवतारे यांनी मंत्रिपद नाकारण्यावरून प्रतिक्रिया दिली आहे. शपथविधी सुरू असताना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी शेवटच्या क्षणापर्यंत अपेक्षा होती, पण सगळा शपथविधी पार पडला तरी माझं नाव आलं नाही. प्रचंड चीड आली. माझी नातवंड टाहो फोडून रडायला लागली, अशा शब्दात विजय शिवतारे यांनी आपली खतखत व्यक्त केली आहे. विजय शिवतारे निवडून येऊ नये म्हणून निर्लज्जपणे त्यांनी काम केले. मला तिघांनी मिळून शब्द दिला होता. विधानसभेच्या वेळी काही अडचण येणार नाही, आम्ही सगळे एक आहोत. आतापर्यंत तुम्ही तुमची दुश्मनी पाहिली, आमची दुश्मनी पाहिली, आता दोस्ती बघा असं बोलत होते. आता तुमची दोस्ती महाराष्ट्रानं बघितली आहेत. तुमच्या शब्दाला आणि तुमच्या वक्तव्याला किती किंमत आहेत हेही लक्षात आलं आहे. आम्ही मात्र दिलेला शब्द पाळला, शेवटपर्यंत दोस्ती ठेवली, अशा प्रकारची निराश होऊन शिवतारे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.